श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. भाजीसाठी मी कांदा कापून घेतला. तव्यावरती कापलेला कांदा, धने आणि हिरवी मिरची छान भाजून घेतली. ही भाजी आपण लाल मिरची पावडरची किंवा लाल मिरची पण वापरू शकतो, पण मी हिरवी मिरची वापरलेली आहे. हिरव्या मिरचीमुळे भाजीला चव छान येते आणि शक्यतो ही भाजी हिरव्या मिरचीचीच बनवतात. ज्या तव्यावरती मी हिरवी मिरची आणि कांदा भाजून घेतलेला होता त्याच तव्यावरती तुरीचे दाणे पण भाजून घेतले. भाजून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि खडे मसाले मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बारीक वाटून घेतलेला होता त्याच भांड्यामध्ये मी तुरीचे दाणे पण जाडसर वाटून घेतले. जास्त बारीक करत नाहीत ही तुरीचे दाणे, जाडसरच दाण्यांची भाजी छान लागते याची. मसाला छान परतला गेल्यानंतर जे दाणे आपण वाटून घेतलेले होते ते दाणे टाकले आणि ते पण एक 5 मिनटं छान परतून घेतले. भाकरीसोबत जर भाजी खायची असेल तर पातळ करायची, जास्त घट भाजी छान लागत नाही, पातळ भाजीची चव छान लागते या भाजीची. भाजीला आपल्या छान कलर आलेला आहे. यामध्ये आता टाकणार आहे गरम करून घेतलेले पाणी आणि वरून खडे मीठ. ह्या भाजीमध्ये शेतामध्ये जे छोटे टोमॅटो असतात ते टाकतात, पण आपल्याकडं ते मिळत नाही कारण ते खेडेगावामध्येच मिळतात. त्या टोमॅटोमुळे ह्या भाजीला चव पण खूप छान येते, पण माझ्याकडं आता ते अवेलेबल नाहीत किंवा ते मिळूही शकत नाही. त्यामुळे मी जे मोठे टोमॅटो आपल्याला मिळतात त्यातलाच एक अर्धा टोमॅटो कट करून या भाजीमध्ये टाकते. 5 मिनटं भाजीला छान उकळी आल्यानंतर लगेच मी गॅस बंद केला व भाजी आपली दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली. तुम्हाला दिसत असेल भाजीला तरी पण छान आलेली आहे. मुलांना तर असली भाजी काय आवडत नाही आणि ते कधी खात पण नाही, पण आज मी म्हटलं तुम्ही खाऊन बघा, छान लागते ही भाजी पण. किचनमधले सर्व काम आवरले. त्यानंतर मी लागले बाल्कनीमध्ये जो काही पसारा होता तो आवरायला, कारण खूप दिवसापासून मला हे आवरायचे पण होते. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला असं वाटतं की आपल्याला हे उपयोगात येईल, ती वस्तू उपयोगात येईल, म्हणून आपण पण बऱ्याच वस्तू अशा जमा करून ठेवतो, पण त्या काही कामाच्या नसतात. त्यामुळं म्हटलं चला आज जे काही कामाचं नसेल ते सगळं काढून टाकू, कारण मुलांचे पण बरेच बूट वगैरे बरंच जमा झालेलं होतं, ते पण आज मला टाकून द्यायचे होते. मुलांना विचारलं तर ती म्हणली आम्ही काही वापरत नाही मम्मी, काढून टाकते, कारण असा पसारा ठेवलेला पण बरोबर नाही.
ज्या मशिनी वगैरे साईटवर लागत नाही त्या पण घरी आणून तशाच ठेवलेल्या होत्या, त्या पण आज व्यवस्थित ठेवून द्यायच्या होत्या. माझे पण घरातले बरेच कामं होते. म्हणजेच जी आपण दिवाळीसाठी रांगोळी आणलेली होती ती रांगोळी पण मला भरायची होती. मी पण ती तशीच ठेवलेली होती, कारण दिवाळीमुळे ह्या सर्व कामांना वेळच मिळाला नाही. ज्या काही पणत्या लावलेल्या होत्या त्या पण धुवून ठेवायच्या होत्या, त्या पणत्या पण गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या. जी रांगोळी होती ती पण भरून घेतली.
सर्व पसारा आवरून घेतला. आता झाडू मारून घेते आणि कचरा पण बघा किती निघाला. सर्व का कॅरी बॅगमध्ये कचरा गोळा केला. जे बूट होते जे मुलं वापरत नाही ती पण टाकून दिली, कारण खूप दिवसाची होती आणि मुलं आता वापरत पण नाही, ती ठेवून तरी काय करणार. आणि आज तुरीच्या दाण्यांची भाजी बनवलेली होती, मुलांनी ती भाजी काही खाल्ली नाही. मी इकडं आवरत बसले तर दोघांनी पण मॅगी करून खाल्ली. किचन ओट्यावरती परत आहे तसा पसारा करून ठेवला. मी पूर्ण भांडे घासून ठेवले होते, किचन वटा पण घासून ठेवलेला होता. दोघांनी वेगवेगळी मॅगी केली. एकाने केली कांदा टोमॅटोमध्ये आणि एकाने केली पाण्यामध्ये मसाले टाकून, मॅगी मसाले. म्याऊचा पण खाऊ मागवला, तिला खाऊ नव्हता सकाळपासून. नुसती अशी झाडांमध्ये इकडं तिकडं फिरत असते मी इथं असली की, असं चालू असतं तिथं. आणि कचरा बघा, एकदा आता झाडू मारून घेते. बघा कशी वर जाते, बघा बघा कशी दुसऱ्यांच्या इथं जाते, दुसऱ्या फ्लोअरवरती जाते. तिथं मुलं आहेत राहायला, त्यांच्या इथं जाते. म्याऊ गेली त्यांच्या इथं. तिला 2-3 दिवस झाले बाहेरच सोडत नाही, कारण एकदा बाहेर सोडली की ती सारखी बाहेर जाते आणि पटकन येत पण नाही. एक दिवस हरवली होती, तिला 2-3 तास आम्ही शोधत होतो, तुम्हाला पण सांगितलेलं आहे. त्यामुळे तिला आता 2 दिवसापासून बाहेर अजिबात सोडलेलं नाही. तरी पण त्या मुलांच्या इथं जाते आणि त्यांच्या इथून पळून जाते. बघू चला, झाडू मारायचा आहे आणि किचन ओट्यावरती पण पसारा मुलांनी केलेला असेल तो पण आवरायचा आहे. म्हणजे बेसिनमध्ये भांडी जमा करून ठेवलेली असेल त्यांनी. अशी जर आवडीची भाजी नसली की त्यांचे ते मॅगी बनवतात किंवा काहीतरी बनवतात आणि खातात.
त्या छोट्या कुंड्या पण त्या ते पण अजून मला सर्व ठेवून द्यायचे आहे. याच्यासाठी एक बॉक्स बघणार आहे आणि बॉक्समध्ये पॅकिंग करून ठेवून देते.
एवढा कचरा निघाला आहे. सकाळी कचऱ्यावाल्या काकांना कचरा दिला तरी पण बघा किती कचरा निघाला. डस्टबिनमध्ये नाही टाकणार आता, कारण डस्टबिन घासून ठेवलेला आहे. असंच कॅरी बॅगमध्ये ठेवते. बघा, सकाळी मी सर्व किचन ओटा घासून, शेगडी पण घासून सर्व आवरून ठेवलेलं होतं. आणि किचन ओट्यावर बघा मुलांनी हंडा पण घासून ठेवलेला आहे पाण्याचा. पाण्याची बॉटल आणायची, पाणी ओतायची. एवढी तवली मी पाण्याची भरून ठेवलेली होती, ती आता संपली.
बघा, खायचं तर काही नसतं, पण कसं दोन्ही पण कळ्या भरून ठेवल्या. एकाने केले कांद्या टोमॅटोमध्ये मॅगी आणि एकाने केली फक्त मॅगी मसाला टाकून मॅगी. बटर पण टाकलं असेल, त्यामुळे खिसणी पण घासायला टाकून दिली. एवढी भांडी मी सकाळी घासून ठेवली होती स्वयंपाकाची. जी भांडी होती मॅगी केलेली मुलांनी, ती भांडी पण घासून टाकली आणि परत एकदा किचन ओटा स्वच्छ केला. मला तसा घाण किचन ओटा अजिबात आवडत नाही, केव्हा पण मला असा स्वच्छ किचन ओटा आवडतो. त्यामुळे मी कितीही थकलेली असली, काहीही असलं तरी मी पहिले माझ्या कामं आवरते, त्यानंतर आराम करते. आराम करायला तर काही मिळत नाही, पण एक 5 मिनटं बसते. भांडी इथं ठेवलेली आहे आणि हंडा पण बघा छान घासून ठेवलेला आहे. आता खाली जाते, पाण्याची बॉटल घेऊन येते आणि हंडा भरून घेते, कारण मला पण पाणी प्यायचे आहे. चला आणते बॉटल खालून. दुधावरची साय काढून घेते, कारण सकाळी काढली नव्हती. संध्याकाळची दिवा अगरबत्ती करून घेतली आणि आता मी मला चहा ठेवलेला आहे. जी दुधावर साय जमा झालेली आहे ती सकाळी काढली नाही, त्यामुळे आता काढून घेतली आणि दूध तापायला ठेवते. दुपारी पण सागरने दूध ऑर्डर केलेले आहे. म्याऊचा खाऊ ऑर्डर केला आणि दही, आणि घरामध्ये मॅगी नव्हती, त्यांनी दुपारी मॅगी करून खाल्ली आणि मॅगी. ते दूध पण ह्या पातेल्यामध्ये काढून घेते आणि तापायला ठेवते. मला बनवलेला आहे चहा. आता मी चहा घेते. सौरभची वाट बघत होते चहा पिण्यासाठी. जर त्याला प्यायचा असला तर त्याला आणि मला चहा बनवणार होते. सागरला विचारलं तर तो नको म्हणला. चला चहा पिते. चहा एका साईडला ठेवते. दूध पिशवी फोडून घेते. दूध पिशवी मी धुवून ठेवलेली आहे. तसं दूध मी तापायला ठेवत नाही, पहिले दूध पिशवी धुते, पुसून घेते आणि नंतर दूध तापायला ठेवते. दूध पिशवी आणल्यानंतर केव्हा पण धुवून नंतरच दूध पातेल्यामध्ये काढायचं, कारण कुठं पण दूध पिशव्या टाकलेल्या असतात आणि दूध पिशवीचा वास पण येतो, कारण पूर्ण दूध पिशव्या दुकानामध्ये एकत्र ठेवतात किंवा डेअरीमध्ये एकत्र ठेवतात, तर जे खराब झालेलं असतं त्याचा असा दुधाचा वास येतो. त्यामुळे दूध पिशवी केव्हा पण धुवूनच घ्यायची. चला मी दूध पिशव्या कापल्या आणि दूध ओतून घेतलेलं आहे. आता ठेवते तापायला.
जी लाईटीची शेगडी आहे ती केव्हा केव्हा चालते आणि केव्हा केव्हा चालतच नाही. जे सकाळचं दूध होतं म्हणजे का परवा आणलेले दूध होतं, हे शिल्लक होतं घरामध्ये, ते पण आता मी तापवून ठेवलेलं आहे. चला, चहा पण माझा आता गार झालेला असेल, घेते चहा.
ज्या गावराच्या शेंगा होत्या त्या निवडायला मी घेतलेल्या आहे. अशी जर भाजीची तयारी आपण करून ठेवलेली असली तर आपली वेळेवर घाई होत नाही. फ्रीजमधून काढून आपण लगेच भाजी बनवू शकतो. घरातली सर्व कामं झाली की मी असा लसूण किंवा भाज्या अशा निवडून ठेवते.
आज दुपारचा स्वयंपाक तसाच शिल्लक आहे. मुलांनी ती भाजी काय खाल्लेली नाही, तुम्हाला तर सांगितलेलं आहे. आता बनवते मुगाच्या डाळीची खिचडी. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मुगाची डाळ दाखवते तुम्हाला. बटाटा कापून घेतलेला आहे, टोमॅटो, कढीपत्ता आणि कांदा. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्ध वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मसाल्यांमध्ये किचन किंग मसाला घेतलेला आहे. तांदूळ, मुगाची डाळ एकत्र करून धुवून घेते. चिकन मसाला घेतलेला आहे. जिरं, मोहरी, आलं लसूणची पेस्ट, चिकन मसाला आणि मिरची पावडर फोडणीला घालणार आहे. कुकर तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकते आणि शेगडीवरती ज्या शेगड्या ठेवलेल्या आहे त्या मी काढून घेते, कारण भाजीला फोडणी देताना किंवा चपात्या करताना त्या पण घाण होतात. साईडला लाईटीच्या शेगडीवरती पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, तेच पाणी मी आता खिचडीमध्ये टाकणार आहे.
मसाले डाळ भातामध्ये आपण फ्लावर, शिमला मिरची, बटाटा, टोमॅटो, मटकी, वाटाणा, घेवडा, पावटा जर आपल्याकडे असेल तर आपण घालू शकतो. माझ्याकडे नाही म्हणून मी बटाटाच घालणार आहे.
खिचडीला छान फोडणी देऊन झालेली आहे. आता घेते कुकरचं झाकण लावून आणि तरी पण वर आलेली तुम्हाला दिसत असेल.
सकाळच्यासाठी हरभरे भिजत घालते. गावाकडचे हरभरे आहे हे. निवडून ठेवलेले आहे. नंतर लक्षात राहतं का नाही राहत, त्यामुळे मी आत्ताचे हरभरे भिजत घालते. कुकर पण आपला झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे.
कुकर गार झाल्यानंतर कुकरचे झाकण काढून घेतले व भातावरती 2 चमचे तूप टाकले. तुपामुळे भात मोकळा मोकळा होतो. आमच्या सौरभला फोडणीचा जरी भात असला तरी त्याला वरून तूप लागतं. त्याला तूप खायला खूप आवडतं. वरण भातावरती, तुपावरती किंवा कोणत्याही भाजीवरती तो तूप टाकून खातो. आजचा ब्लॉग इथंच संपवते.